एकनाथ शिंदे यांची दूरदृष्टी आणि विकासासाठी त्यांनी केलेले नियोजन यामुळे पुढील काही वर्षात ठाणे परिसर हा विकास कामातील पथदर्शक परिसर होणार. नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे, उड्डाणपूल आणि बोगद्यांपासून ठाणे शहर आणि त्याच्या शेजारील परिसरात येत्या दशकात अंदाजे चार लाख कोटी रुपयांच्या चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्पांचा लाभ होणार आहे. त्यामुळे ठाणे शहर मुंबई महानगर प्रदेशातील म्हणजेच एम एम आर मध्यवर्ती उपनगर म्हणून उदयास येण्याची शक्यता आहे. या एम एम आरचे क्षेत्रफळ सुमारे सहा हजार तीनशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर असून त्यापैकी ठाणे जिल्हा चार हजार दोनशे चौदा चौरस किलोमीटर व्यापतो, तर ठाणे महानगरपालिका क्षेत्र एकशे सत्तेचाळीस चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले आहे. हे चौतीस प्रकल्प एकनाथ शिंदे यांनी गेल्या दशकात ठाणे आणि त्याच्या आसपासच्या भागात केलेल्या योगदानाचे प्रतीक आहेत. शिंदे यांनी दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत ठाणे विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आणि त्यानंतर कोपरी पाच पाखाडी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. महत्त्वाच्या पदांवर राहिल्यामुळे शिवसेनेला मंजुरीच्या प्रक्रियेत गती मिळण्यास मदत झाली आहे. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना Shivsena भाजप युती सरकारच्या काळात एकनाथ शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे नेतृत्व केले. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यासारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतरही एकनाथ शिंदे सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले आणि त्यांनी नगरविकास मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. जून दोन हजार बावीसमध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी दोन्ही मंत्रालये राखली आणि ही पावले पुढे टाकली. एक मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचे नियोजन आणि बजेट वाटप ठाण्याला लाभदायक ठरले. त्यामुळे रिअल इस्टेट उद्योगाला मोठा फायदा झाला आहे. या परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासामुळे सहाय्यक उद्योगांना चालना मिळते, व्यवसायाच्या संधी वाढतात, रोजगार निर्मिती होते, रिअल इस्टेटमध्ये वृद्धी होते आणि मालमत्तांच्या किमती वाढतात. या सर्वांमुळे स्थानिक जी डी पी देखील पंधरा ते अठरा टक्क्यांनी वाढेल अशी अपेक्षा. एका रिअल इस्टेट उद्योग संबंधित अभ्यासानुसार ठाणे हे भारतातील पायाभूत सुविधांमध्ये सर्वाधिक गुंतवणूक मिळविणाऱ्या शहरांपैकी एक आहे. पुणे, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या इतर प्रमुख शहरांमध्येही अशाच प्रकारे गुंतवणूक होते. ठाणे शहरासोबतच शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणी प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे. त्यांची देखरेख एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे करत आहेत. केवळ ठाण्याचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा त्यांनी गेल्या अडीच वर्षात केलेला विकास आपल्यासमोर आहे. महाराष्ट्रातील जनता एकनाथ शिंदे यांच्या कामकाजावर खुश असून त्यांच्या पाठीशी ठाम आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.